राज्याच्या विकासात रस्ते मोलाची भूमिका बजावतात. त्यामुळे सन 2022 मध्ये भाजप महायुती सरकार सत्तेवर येताच सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्यांच्या विकासावर लक्ष केंद्रित केले आहे. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिला आहे. डोंगरी, नागरी आणि आगरी असा संगम असलेल्या पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी पालघरचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांनी पुढाकार घेतला आहे. पालघर जिल्ह्यातील वसई विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. राज्यमार्ग 81 ते आगाशी वटार नाळे वाघोली वसई पापडी नायगाव कपाने रस्ता डांबरीकरण. वसईतील हा महत्त्वाचा रस्ता असून या रस्त्याची अवस्था अत्यंत वाईट झाली होती. याचे डांबरीकरण करण्यात येत आहे. तसेच आवश्यक ठिकाणी गटारांचे बांधकामही करण्यात येत आहे. त्यामुळे नागरिकांना प्रवास करताना कोणतीही अडचण येणार नाही.
जब हम लोग रेलवे ट्रैक पे फंसते थे ना, तो 20-20 30-30 मिनट हम लोग का टाइम बर्बाद होता था। ये ब्रिज बनने के बाद ना एक प्रकार का यहाँ पे वरदान हो जाएगा और हम लोग का टाइम स्पेंड भी बचेगा।
आधी इथे भरपूर प्रॉब्लेम होते, ब्रिज नव्हता त्यामुळे. आता ब्रिज झाला तर प्रॉब्लेम्स कमी झाले ट्रॅफिकचे आणि रेल्वे फाटकमुळे खूप जाम लागायचा, आता कमी लागतोय जेव्हा रोडचं काम झालं तेव्हापासून. आणि जेव्हा पूर्ण होणार तेव्हा पूर्ण ट्रॅफिक कमी होऊन जाणार. ड्रेन नसल्यामुळे पूर्ण पाणी रोडवरती साचायचं, ड्रेन झालं तेव्हापासून रोडवरती पाणी साचत नाही, त्यामुळे रोड पण व्यवस्थित राहतो.
तुंगार चौकी ते तुंगारेश्वर महादेव मंदिर रस्ता येथे लहान पुलाचे बांधकाम. निसर्गरम्य अभयारण्य आणि महादेवाचे प्राचीन मंदिर असल्याने येथे मोठ्या प्रमाणावर पर्यटक येतात. पुलाचे बांधकाम केल्यामुळे त्यांचा प्रवास सोपा झाला आहे. दिवा वसई मार्गावर शिलोत्तर गावाजवळ रेल्वे उड्डाणपुलाचे बांधकाम. खोलांडा आणि शिलोत्तर गावातील लोकांना रेल्वे फाटक ओलांडून मुख्य रस्त्यावर यावे लागत होते. उड्डाणपुलाचे काम झाल्यामुळे रेल्वे फाटक बंद झाले असून फाटक ओलांडण्याचा धोका संपला आहे. तसेच नागरिकांच्या वेळेची बचत होत आहे.
अगोदर आम्हाला फाटकावरून रस्ता होता, तर तिथे फाटक बंद व्हायचं, तिथे 20-25 मिनिटं थांबायला लागायचं, मध्येच गाडी येऊन थांबायची कधी पण. आणि इमर्जन्सी अशी व्हायची की जेव्हा कोणाला काय तब्येत वगैरे बरी नसली, आम्हाला काय आम्ही काय करू शकत नव्हतो. तर हा ब्रिज झाला त्याच्यामुळे आम्हाला भरपूर सोयीस्कर झालं, याच्यामुळे आमचा वेळ वाचला आणि डायरेक्ट आता आम्हाला डायरेक्ट उतरायला त्या साईडला म्हणजे 1 किलोमीटरचं अंतर आमचं वाचलं या ब्रिजमुळे. हा ब्रिज ज्यांनी म्हणजे साकार केला त्यांच्यासाठी खूप खूप अभिनंदन माझं.
Thank you.
आता मी गाडी चालवतो, माझा गाडीचा धंदा आहे आणि या गावचा ग्रामस्थ आहे. थांबायला लागायचं, कधी पार्टीने फोन केला आम्हाला थांबायला लागायचं की ते नंतर तिकडनं ओरडायचे, कधी कधी आमचं भाडं निघून जायचं. पण हा ब्रिज झाल्यापासनं आम्हाला अतिशय चांगली सुविधा झाली आहे. अतिशय चांगला शासनाने आम्हाला एक रस्ता बनवून दिला आहे. तुम्ही जर बघितलं तर संध्याकाळच्या टायमाला इथे काही चाकरमानी असतात, काही जे प्रेक्षणीय स्थळाचे जे शूटिंग करण्यासाठी तर अतिशय भरपूर गर्दी असते. सॅटर्डे असेल किंवा संडे असेल, संध्याकाळी येऊन पाहिलं तर आमचा हा ब्रिज एक पर्यटन स्थळ म्हणून झाला आहे. जो त्रास आमचा आहे तो आयुष्याचा निघून गेला आहे आणि त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे आणि PWD Vasai विभाग, पालघर विभाग असेल त्यांचे खूप खूप आभार मानतो. Thank you.
Mandvi police स्टेशनच्या इमारतीचे बांधकाम. पोलीस स्टेशनसाठी नवीन आणि आवश्यक सुविधांसह इमारतीचे बांधकाम केल्यामुळे पोलिसांचे कामकाज सुरळीत झाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे वसई मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.